मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे चंद्रहार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक भव्य दिव्य असं एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये आदतचे गट पूर्ण झालेले आहेत आणि आता दुसऱ्याचे गट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, काल आपल्या लाडक्या बकासूरच्या नावानं गट क्रमांक 8मध्ये चिठ्ठी निघालेली होती मित्रांनो. तर बकासूर गट क्रमांक 8मध्ये पाळणार की दुसऱ्या गटात पाळणार याचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. तर मित्रांनो, 1 ते 10 गट खाली गेलेले आहेत आणि या 1 ते 8 गटात, 1 ते 10 गटात आपल्याला बकासूर खाली जाताना दिसला नाही. कारण पण तसंच आहे, कारण आज आपल्याला बकासूर गट क्रमांक 8मध्ये पळताना पाहायला मिळणार नाही. तर की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, बकासूरची दुसरी एक चिठ्ठी आहे, ती चिठ्ठी नक्की कोणत्या गटात आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6मध्ये आपला लाडका बकासूर आणि सर्जा 10-10 हा नंदी आपल्याला 100% पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळं बकासूर गट क्रमांक 8मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही, तर 31 नंबर गटात तास क्रमांक 6मध्ये पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मथुर 1001 आणि पुष्पराज आपल्याला गट क्रमांक 45मध्ये पळून गटपास झालेला पाहायला मिळालेला आहे मित्रांनो. तर अतिशय सुंदर असा आता लाईव्ह चालू झालेला आहे. AB माझा असेल किंवा चंद्रहार दादा पाटील यांचा यूट्यूब चॅनल असेल, यावर लाईव्ह आता चांगल्या रीती चालू झालेला आहे मित्रांनो. तर धन्यवाद.